नमस्कार, मी चाकण शहर काँग्रेसचा अध्यक्ष आनंद चांगदेव गायकवाड. ह्या नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्ष पक्षाच्या माध्यमातून चार उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेले. थेट नगराध्यक्षपदासाठी स्वा माझी पत्नी संगीता आनंद गायकवाड आणि पाच प्रभा पाच नंबरमध्ये सुद्धा तिचा फॉर्म भरलेला आहे. त्याचप्रमाणे तीन नंबर प्रभाग चार नंबर प्रभागामध्ये आमचे बाबा जगताप असतील, सहा नंबरमध्ये बळीराम ओवाळे. मला ह्या प्रचार यंत्रणेमध्ये काम करत असताना मला एक प्रश्न काही प्रश्न पडलेत. मी प्रचार करत असताना काही मला जाणवलं की चाकण पाणी प्रश्नावरती मतदान मागण्याचं काम चालू आहे. मला एक म्हणायचं आहे, मला एक प्रश्न विचारायचा आहे की पहिली अठ्ठावन्न कोटीची योजना कोणी आणली होती? ती योजना रद्द करण्यासाठी कुणी प्रयत्न केले? ती चुकीची योजना चाकणकरांच्या माथी कुणी मारली होती? हाही प्रश्न चाकणकरांना पडलेला आहे. आज तुम्ही एकशे अडुसष्ट कोटीचं श्रेय घेताय, जरूर घ्या, का घेऊ नये तुम्ही? तुमची सरकार खाल गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमचं तुमचं सरकार आहे, सरकार आहे, मला त्याच्याबद्दल म्हणायचंच नाही. परंतु ती चुकीची योजना शासनाच्या दरबारामध्ये ती चुकीची आहे हे कुणी पोचवलं, ती रद्द करण्यासाठी कुणी प्रयत्न केले, हेही चाकणकरांनी आता त्याचा शोध घेतला पाहिजे. मुद्दा नंबर दोन आहे, आता चाकणच्या जुना पुणा नाशिक हायवेवरती गाड्या उचलल्या जातात, व्यावसायिकांचं मरण झालेलं आहे, पी पी वन आणि पी टू करून व्यवसाय देशोधडीला लागलेले. अरे पण ही योजना आणली कुणी? ही पार्किंग पार्किंग करायची योजना पी वन पी टूची आणली कुणी? आम्ही बंद करणार तुम्ही सांगताय, मला मान्य आहे, तुम्हीच बंद करणार, कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार तुमचे. ती कधी करणार याची काय शाश्वती कोणाला कोणी कुणी द्यायला तयार नाही. पण ती आणली कुणी आणि बंद करणार कोण, कशासाठी, कोणासाठी करता येईल? मुद्दा नंबर तीन कचऱ्याचा आहे. तुम्ही सांगताय आत्ता की कचऱ्याचा प्रोजेक्ट लवकरच होणार आहे, कलेक्टरांनी मंजुरी दिली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, सगळी योजना मंजूर झालेली. अरे पण तो कोणचा गट आहे, कोणत्या गटामध्ये तुम्ही ते करणार आहात, कोणत्या गावामध्ये ती कचऱ्याचा प्रोजेक्ट उभा करणार आहे, हे का सांगत नाही? जर योजना मंजूर झालेली आहे तर त्याला गट नंबर शंभर टक्के मान्य कलेक्टरांनी मंजूर केला असेल ना की अमुक एका गटामध्ये अमुक एका गावच्या अमुक एका सजामधला हा गट आहे, हा कधी सांगणार? कुणीही सांगायला तयार नाही. माझं चाकणकरांना आव्हान आहे, ह्या निव्वळ भूलथापेच्या जीवावरती या निवडणुका बडी बडी मंडळी आहेत, दांड दांडगी मंडळी आहेत, ह्या निवडणुका लढू पाहत्यात, तुमच्या मूळ मुद्द्याला कुणीच हात घालायला तयार नाही. तिसरी गोष्ट, मध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून सर्वे झाला आणि सर्वसामान्याच्या घरावरती नको त्या माणसांची नावं आटच्या उतऱ्यावर आली, त्यासाठी कुणी संघर्ष केला? तुम्ही सांगताना सभागृहात आम्ही होतो, सभागृहात ठराव आम्ही केले म्हणून या कामं झाली. अरे बाबा तुम्हीच सभागृहात होता, आम्ही कधीही म्हणलो नाही आम्ही सभागृहात. मुळात काँग्रेस पक्ष मागची निवडणूकच लढला नव्हता, सभागृहात जायचा प्रश्न येतोच कुठं? मग जर तुम्हीच करवाढ करायला ठराव तुम्हीच करताय, परत तुम्ही मंत्री महोदयाकडे जाऊन करवाढ कमी करून आणताय. मधल्या तीन वर्षामध्ये चाकणकरांचा कर किती गोळा झाला, किती रुपयाची उधळपट्टी झाली, कोट्यवधी रुपये चाकणकरांनी भरले ना ते जास्त करायचे, ते परत द्या, परत करणार आहे का? आणि आत्ता तुम्ही निवडणुका डोळ्यापुढे ठेवून ह्या वर्ष वर्षभरामध्ये ज्या अर्ध्या घरपट्ट्या केलेल्या आहेत ह्या कायम पाच वर्ष ठेवणार आहात का? हे बी आम्ही वचन माझ्या चाकणकर नागरिकांना दिलं गेलं पाहिजे. देतच नाही, फक्त आम्ही कमी केलंय. अरे दादा केलंय, आम्ही कुठं आम्ही कुठेही म्हणलेलो नाही की आम्ही केलंय. सभागृह तुमच्या ताब्यात होतं, प्रोसिडिंग तुमच्या ताब्यात होतं, आम्हालाही तेवढी अक्कल आहे, ज्ञान आहे, प्रोसिडिंग is supreme. तुम्ही केलं, मग तुम्हीच केल्याचं श्रेय तुम्ही का घेत नाही? करवाढ तुम्ही केली, कमी तुम्हीच करताय. उद्या परत तुम्ही मागची कर वसुली करणार आहात का नाही करणार आहात, दंडव्याज घेणार आहात का नाही घेणार आहात, हे नागरिकांना कोणी सांगायला तयार नाही. सांगितलं गेलं पाहिजे, नागरिकांपर्यंत ते पोचलं पाहिजे. पाणी योजनेचा घोळ तोच, कचऱ्याचा घोळ तोच, ट्रॉफिकचा प्रश्न तोच. तुमच्याकडे सत्ता होती ना, मग काय केलं तुम्ही? आत्ता तुम्ही पुन्हा नाशिक हायवे जो हायवे असेल आंबेठाण रोडचे काढलं, लोकांची दुकानं पाडली, बारा फूट का मीटर का नऊ मीटर आठ मीटर केलं, काय केलं त्याच्यावर? एक एक फूट सुद्धा तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचे खांब मागे घेता आलेले नाही. मग कशा करता भर दिवाळीमध्ये सणासुदीला लोकांना खालवर बघायला लावलं? नुकसान झाले ना लोकांच्या. उद्योग, युवा उद्योजक भाड्याने दिलेले हे सगळं थांबलं हो, अर्थव्यवस्था गावची थांबलेली. याच्याबद्दल तुम्ही कधी बोलणार आहात का नाही? ह्या प्रश्नांची उकल होण्यासाठी पत्रकार साहेब मी तुम्हाला बोलवलं आणि तुमच्या पुढे मी माझी व्यथा मांडतोय. माझ्या चाकणकरांची ही व्यथा आहे. अनेक चाकणकर मला भेटतात की अरे याच्यावर कोणतरी बोललं पाहिजे ना. आज तुम्ही उमेदवारी केलेली विरोधी पक्षात आहात, तुमची नक्की आघाडीत बिघाडी काय झाली, कशी झाली, हे तर नंतर तुम्हाला मी भेटल्याच्या नंतर योग्य वेळी ते नक्कीच सांगणार आहे. कुणीतरी स्वार्थासाठी कोणाच तरी मतलबासाठी काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्या आम्ही वरिष्ठांपर्यंत पहिल्या तक्रारी करून नंतर तुमच्या समोर येऊ. आज आपण तुम्ही मला आलात, वेळ दिला आणि माझ्या चाकणकरांपर्यंत माझं म्हणणं पोचव पोचवणार आहे, याबद्दल मी तुमचं स्वागत करतो आणि माझ्या चाकणकरांना विनंती करतो की हाताच्या पंजासमोरील उद्याच्या दोन तारखेला हाताच्या पंजासमोरील बटन दाबून काँग्रेस पक्षाचे हात बळकट करण्यासाठी काँग्रेसच्या सर्वच उमेदवारांना विजयी करा, ही कळकळीची विनंती. धन्यवाद.